नमस्कार मंडळी, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपलं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आत्ता ऑलमोस्ट तीन साडेतीन झालेले, तर मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. आणि मागचं हे दृश्य आहे, किचनमध्येच आहे हे. किचनमध्ये मी अशा ह्या दोऱ्या लावलेल्या आहेत, कारण की पावसामध्ये कपडे सुकवायला आपल्याकडे जागा नाही आहे. बाहेर रॉड आहे गॅलरीमध्ये, पण जर पाऊस तिरका आला तर तेही कपडे भिजतात. आणि काल संध्याकाळ दुपारनंतरच I guess एक तीन चार नंतर चार नंतरच पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे काल काही कपडे सुकले नाहीत. तर कालचे कपडे, आजचे कपडे असे सगळे मिळून घरात भरपूर कपडे झालेत. म्हणजे बाहेरचा रॉड हे इवन स्टँड सगळ्यांवर कपडे आहेत <laughs> तर ते सुकत आहेत, तर हे तर चालणारच. आणि शिवाय मी आता किचनमध्ये आली आहे. मला वाटलं थोडंसं चहा करून प्यावं, म्हणजे पुढच्या कामासाठी फ्रेश वाटेल. पण चहासाठी दूध तापवायचं आहे, तसंही इरासाठी मला दूध तापवायचं आहे, पण मला ना आता कंटाळा आला आहे थोडासा, तर मी आता ब्लॅक टी करून पिते. आणि आज माझं फेस जरा बरं दिसतं ना, काहीच लावलेलं नाही आहे माझ्या फेसवर. सकाळी आंघोळ केली, त्याच्यानंतर साधं मॉइश्चरायझर पण नाही, लिप बाम पण नाही, काही नाही. पण हा लाईटीचा आहे, म्हणजे बाहेरचा आवाज येऊ नये म्हणून मी इथे खिडकी बंद केली आहे ना, तर त्याचा प्रकाश माझ्या चेहऱ्यावर पडतो आणि किती छान नॅचरल लाईट येते ना, तशी मी सुंदर आहे. आणि येस, तर आता चहा बनवते, चहा पिते. मुलींची तब्येत थोडीशी खराब आहे, तर त्यामुळे थोडंसं हे होतं आहे. तर एनिवेज आज मी काय बनवते ते नक्की शेअर करायचा प्रयत्न करेल. पण काल ना सगळं लाईटीने घोळ घातला. भांडी वगैरे आहे तिथे घासलेली, ती लावायची, आत्ता नाही लावणार, मुली उठल्यावर लावेल. त्यांचं खाऊ एकीकडे करता करता एकीकडे भांडी लावेल. आणि आज ॲक्च्युली ना माझा थोडं साफसफाईचा मूड होता, पण मुलींना बरं नसल्यामुळे राहिलं. किचन खूप घाण झालं आहे, ते आवरायचं आहे. फ्रीज पण सगळं सगळंच घाण झालं आहे, कारण की एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस झाले, हात दुखला, एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस झाले मुलींना बरं नाही. म्हणजे इराला खूप दिवस झालं बरं नाही, आर्याला तर आत्ता दोन दिवस झालं बरं नाही. त्याच्यामुळे ना कशात मन नाही लागत आहे माझं, म्हणजे हे करण्यात सगळं. पण ठीक आहे, ती थोडीशी बरी होती, तर आज उद्या मी थोडंसं क्लिनिंग करेल. आणि एका दिवसात तर माझं असं नसतं की एक दिवस हे केलं की एक दिवस ते, म्हणजे एक दिवस अख्खा किचन, मग एक दिवस अख्खा रूम, असं नसतं. आपलं थोडं थोडं थोडंसं सेशन मी घेऊन करते, कारण की त्यांना हँडल करून आणि करायला मी एकटीच आहे, सगळं माझ्या एकटीवरच आहे. म्हणजे स्वयंपाक, त्यानंतर भांडी, कपडे, ओटा, झाडू फरशी, मुली, मुलींचं खाणं पिणं, आंघोळी, शी सू, एव्हरीथिंग, कारण की मी एकटीच करणार आहे. वन मॅन आर्मी आहे इथे. <laughs> तरी असं तर जास्त बोलत नाही, माझ्या आवाजाने मुली उठू शकतील. चहा बनवते, पिते आणि मग बघ पुढे काय करते, मग शेअर करते. चालेल. Back to the my favourite hairstyle. आणि ॲक्च्युली मी इथे काय करते ते तुम्हाला सांगते.
तर मला जे पैसे मिळतात घर खर्चाला <laughs> घर खर्चाला मिळतात मिस्टरांकडून, तर ते थोडंसं कॅल्क्युलेट करते आहे. तर हा कप दिसतोय, हा ना मला माझ्या मैत्रिणींनी गिफ्ट केला होता. मला वाटतं मी लास्ट दोन ते तीन टाईम तुम्हाला सांगितलं आहे, पण हा जेव्हापासून मी यूज करते ना, ह्याची धुवून धुवून काय हालत झाली आहे बघा. सो यात मी चहा घेतला आहे. तर तेच मी कॅल्क्युलेट करते की मला काय काय करायचं आहे, काय काय नाही, कुठे काय खर्च करायचा. ऑलमोस्ट अर्धे पैसे तर खर्च करून झालेत आणि आज तारीख आहे नऊ, हां नऊ जुलै आहे आज, आणि अर्धे निम्मे पैसे संपलेत. तर आता पुढे काय करायचं ते मी प्लॅन करते. म्हणजे यात आता राहिलेलं आहे किराणा आणि रोजचं जे आपलं भाजीपाला आणि दूध लागतं त्याचा खर्च, तर थोडा सॅग्रिगेट करून ठेवते म्हणजे बरं पडतं. सो आणि कधीतरी तुमच्याशी शेअर करेल की मी कसं मॅनेज करते. सो येस, आता करते हे आणि चहा पिते अँड then तुम्हाला भेटते, तुमच्याशी बोलते. <laughs> पटकन सुचत नाही कधी कधी काय बोलायचं ते. इथे मी आली आता किचनमध्ये आणि मुली उठलेल्या आहेत दोघी पण, आर्या आणि इरा. तर इरासाठी तर दूध तापवलेलं होतं, सो तिला मी दूध देते. आणि इराला ॲक्च्युली बॉटलची सवय नाही आहे, तर इराला वाटी चमचाने दूध भरवावं लागतं. आर्याला बॉटलची सवय होती. ॲक्च्युली इराला पण मी दिली होती बॉटल, पण तिनं ती नाही तेवढी एक्सेप्ट केली. सो वाटी चमचा पण ठीक आहे, म्हणतात असं बॉटलनी ओठ मोठे होतात वगैरे, पण तसं काही आर्याचं झालं नाही आहे. पण इराने नाही घेतली म्हणून मग मी तिला नाही दिली, फोर्स पण नाही केलं. ती वाटी चमच्याने छान पिते, सो मग मी तिला तसंच देते. आणि दुधामध्ये काही नाही टाकलं आहे, संध्याकाळच्या दुधात मी फक्त थोडीशी साखर टाकते. आणि येस, तर तिचं दूध ना मी एका बाजूला गार व्हायला ठेवलं आहे साखर टाकून, म्हणजे साखर पण विरघळेल आणि दूध पण गार होईल. तर इन बिटवीन मी काय करते, इथे छोटीशी कढई ठेवली आहे आणि आर्यासाठी मखाने भाजते आहे. आर्या तसे असे कच्चे पण मखाने खाते, ह्याला कच्चे नाही म्हणू शकत ॲक्च्युली, पण असेही मखाने खाते. पण जर थोडेसे असं तुपात भाजून आणि चिमूटभर मीठ टाकलं ना की मस्त लागतात असे. आणि मी इथे कशी दिसते किचनमध्ये पूर्ण अवतारात, आणि मग अशी किती छान दिसत होते. ॲक्च्युली ना कितीही तयार झालं ना तरी घरातलं आणि मुलींचं करता करताना कधी आपला अवतार होऊन जातो ना लक्षातच येत नाही. एनिवेज, आता जोपर्यंत मुली लहान आहेत तर तोपर्यंत हे चालणारच. एकदा का त्यांना थोडंफार कळायला लागलं स्वतःच्या स्वतः गोष्टी करणं, तर मे बी तेव्हा मला स्वतःसाठी थोडासा वेळ मिळेल. <laughs> तर वाट बघत होता त्या दिवसाची. मला वाटतं इरा स्कूलला जायला लागली की तेव्हा मला, म्हणजे दोघी जर स्कूलला जायला लागले की तेव्हा मला थोडासा वेळ मिळेल घरातली कामं आटोपून स्वतःसाठी वेळ द्यायला. तर हेच ते मखाणे भाजते आर्यासाठी. आणि इन बिटवीन आर्या आणि इरा दोघी किचनमध्ये आहेत, तर दोघींशी गप्पा मारत मारत माझं हे चाललं आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं मीठ टाकायचं चिमूटभर, अगदी खारट नाही करायचं, थोडंसं टाकायचं, भुरभुरायचं म्हणजे त्याच्यावर छान लागतं. कोणी कोणी मसाले वगैरे टाकून करतं, तडका वगैरे देऊन, पण मला ना हे असं ओरिजिनल ह्याच्यासारखं वाटतं की म्हणजे जास्त आपण चवीला त्रास देत नाही.
चव बिघडवत नाही आणि छान लागतं. तुम्ही ट्राय करा आणि केलं असेल तर मला सांगा. तर आता झालेत भाजून, देते मी तिला खायला आणि तिला हे प्रचंड आवडतात. ती इवन माझ्याशी पण शेअर नाही करत हे मखाने, एवढे तिला आवडतात. सो येस, आता हे दोघींचं बनवलेलं आहे. आणि आता संध्याकाळ झाली आहे ऑलमोस्ट आणि आमच्या इथे रोज संध्याकाळी ना आरती असते समोर दत्त मंदिरामध्ये. आणि व्ह्यू बघा, एवढा सुंदर असा व्ह्यू झालेला आहे ना, मस्त चंद्र दिसतोय आणि ढग, एखादं कॅनव्हास पेंटिंग केल्यासारखं दिसतंय ना हे, किती सुंदर. आणि जसं की मी नेहमीच सांगते, व्हिडिओजमध्ये बरेच आवाज येतात, तर तसंही आत्ता बराच आवाज आला असेल तर त्यासाठी मला क्षमा करा. आणि आता रात्रीच्या जेवणात ना मला फक्त अंडा भुर्जी बनवायची मिस्टरांसाठी, कारण की चपाती आहे, खिचडी आहे, तर आता मी फटाकन अंडा भुर्जी बनवते. तर कढईमध्ये तेल तापवलं आहे, जिरं घातलं आहे, त्यानंतर घातलेला कांदा आणि कांदा थोडासा परतला की घालायचा टोमॅटो. तर इथं एक कांदा आणि एकच टोमॅटो मी यूज केलेला आहे, कारण की एका व्यक्तीसाठी बनवलेली आहे खिचडी, फक्त मिस्टरांसाठी. सो येस, आणि आपले जे बेसिक मसाले आहे, कांदा लसूण मसाला, थोडंसं हळद, मीठ आणि लाल तिखट. तर इथं अंडा मसाला असेल ना तर तो पण तुम्ही वापरू शकता किंवा चिकन मसाला असेल तरी वापरू शकता. पण मी एकदम सिम्पल अशी सुक्की सुक्की त्यांना खूप आवडते, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अशी जर सुक्की सुक्की केली ना तर मस्त वाटते. तर मसाला माझा मस्त तेल सुटेपर्यंत भाजून झाला आणि ह्या स्टेजलाच ना मी इथे कोथिंबीर टाकते. तर कोथिंबीर थोडी परतली गेली ना तेलात तर ती जास्त चांगली लागते, जे की आपण वरतून टाकतो ना त्यापेक्षा इथे टेस्ट जरा मला वाटतं जास्त चांगली येते. तसं मला अंडा भुर्जीच्या टेस्टचं माहिती नाही, कारण की मी व्हेजिटेरियन आहे आणि मिस्टर नॉन व्हेजिटेरियन आहे, तर त्यांच्यासाठी मी बनवत असते हे. तर आता अंडी मात्र त्यांनी फोडली आहे, तुम्हाला हात जर दिसत असेल तर तुम्हाला अंदाज येत असेल, अंडी मात्र माझ्या मिस्टरांनी फोडलेली आहे. तर इथे अंडी घालायची आणि थोडंसं मीडियम फ्लेम करून ना छान असं ढवळत राहायचं, म्हणजे त्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही, जेवढं ते मोकळं होईल ना तेवढं ते मस्त लागतं असं ते म्हणतात. आणि <laughs> आणि मी इथे तुम्हाला सांगेल की सेम पॅटर्नमध्ये ना मी माझ्या कुकरची शिट्टी वाजली. ॲक्च्युली आता दुपारची वेळ आहे ना आणि मी स्वयंपाक करते, मुलींसाठी वरण भाताचा कुकर लावला आहे, त्याची शिट्टी वाजली. तर मी काय सांगत होते, हां सेम ह्याच्यामध्ये ना मी पनीर भुर्जी बनवते. तर पनीर भुर्जी ते म्हणतात की अंडा भुर्जीपेक्षा तुझी पनीर भुर्जी जास्त चांगली बनते. बनणारच ना, because मला त्याची टेस्ट माहिती की ह्यात काय टाकलं की हे छान बनणार आहे. तर येस, here is ready.